अभिनेता riteish deshmukhने आजवर मराठी, हिंदी सिनेमातून आपल्या अभिनयाची छाप प्रेक्षकांवर पाडली आहे. धमाल, हाऊसफुल, विलन यासारखे गाजलेले हिंदी सिनेमे तर वेड, लयभारी यासारखे मराठी सिनेमे प्रेक्षक आजही विसरू शकले नाहीयेत. तर नुकतंच रितेशने दिलेल्या एका मुलाखतीत त्याच्या नावाबद्दल खुलासा केलाय. तू न्यूमरोलॉजीनुसार तुझं नाव बदललं याबद्दल काय सांगशील असा प्रश्न त्याला विचारण्यात आला. यावर रितेश म्हणाला, एक असिस्टंट असोसिएट डायरेक्टर होते, त्यांनी मला सांगितलं की मी तुमचं सगळं चेक केलंय, तुम्हाला एक आय तुमच्या नावाच्या स्पेलिंगमध्ये ॲड करणं गरजेचं आहे. तर तेव्हा त्यांना मी सांगितलं की मला याने काही फरक पडत नाही, पण ते यासाठी माझ्या मागेच लागले. त्यांनी मला कॉल करून विचारलं की चित्रपटासाठी मी तुमच्या नावाच्या स्पेलिंगमध्ये एक I add करू का? यावर मी होकार दिला आणि ते बोलले की तुमचं देशमुख हे आडनाव आपण नको लावूयात, फक्त रितेशच ठेवूयात. यावर मी त्यांना होकार दिला आणि तो चित्रपट चालला. त्यानंतर दुसरा चित्रपट आला, त्यावेळी मी riteish deshmukh असं नाव लावलं. तो चित्रपट चाललाच नाही. त्यानंतर क्याकूल हा माझा सिनेमा आला आणि मी म्हटलं देशमुख काढून टाका आणि फक्त रितेश नाव लावा. त्यावर माझा हा सिनेमा चालला. हे काय होतंय मला काहीच कळत नव्हतं. माझा विश्वास नव्हता यावर, पण त्यांचा विश्वास होता. त्यानंतर मी ठरवलं आता जे काही आहे, तुझी ओळख riteish deshmukh आहे आणि तीच घेऊन पुढे जायचंय. त्यामुळे माझ्या पासपोर्टवरच्या नावावर माझ्या नावाच्या स्पेलिंगमध्ये आय नाहीये, पण माझ्या मुलांच्या पासपोर्टवर माझ्या नावाच्या स्पेलिंगमध्ये आय आहे. तुमचं यावर काय म्हणणं आहे हे मला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा Rajshri Marathi.